एक प्रश्न. सत्याने स्वतःवर पेट्रोल ओतून घेतलं, या प्रसंगामागचा खरा मानसिक संघर्ष काय? उत्तर. सत्याचा हा वेडेपणा एका क्षणिक रागाचा परिणाम नव्हता, तो अनेक वर्षांच्या साचलेल्या अपराधी भावनांचा उद्रेक होता. त्याला भीती वाटते की त्याच्या निर्णयांमुळे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होत आहे आणि म्हणून तो स्वतःलाच शिक्षा देऊन सगळ्यांचं रक्षण करण्याचा प्रयत्न करतो. पुढे याचा मोठा ट्विस्ट असा की इन्स्पेक्टर मंजू सत्याला वाचवताना तिच्याच भावना डळमळतील आणि सत्य मंजू नात्यात एक वेगळं भावनिक वळण येणार हे नक्की. दोन प्रश्न. मम्मी आणि सपना यांनी रेकॉर्ड रूममधून पुरावे गायब करण्यामागचा गुपित हेतू काय असू शकतो? उत्तर. वरवर पाहता ते फक्त कुटुंबाला वाचवण्याचा मुद्दा दिसतो, पण सत्य हे आहे की मम्मीने काहीतरी खूप मोठं लपवून ठेवलं आहे. त्या पुराव्यांमध्ये फक्त सत्याचा गुन्हा नव्हे, तर घरातील जुन्या काळ्या रहस्यांचा धागा असू शकतो. आगामी भागात असा जोरदार ट्विस्ट येईल की मम्मीने जे लपवले तेच पुढे संपूर्ण मालिकेची दिशा बदलणार आहे. तीन प्रश्न. इन्स्पेक्टर मंजू इतकी कठोर का झाली आहे? ती खरंच न्यायासाठी लढतेय की काही वैयक्तिक सूड आहे? उत्तर. मंजू बाहेरून कठोर दिसते, पण तिच्यातल्या वेदनांनी तिला लोखंडासारखी बनवलं आहे. तिच्या भूतकाळात सत्याशी जोडलेला एखादा जखमी अध्याय आहे ज्याचा उलगडा अजून झालेला नाही. लवकरच उघड होईल की न्यायाच्या नावाखाली मंजूचा स्वतःचा एक दडलेला अजेंडा आहे आणि यामुळे तिला सत्याच्या जवळ जायचं आहे की दूर, हा मोठा प्रश्न उभा राहील. चार प्रश्न. जयदीपचा सततचा उतावळेपणा हा प्रेम आहे, अपराधीपणा आहे की काही वेगळं? उत्तर. जयदीपचं मन दोन तुकड्यांमध्ये विभागलेलं आहे. एक भाग घरातील स्त्रियांच्या गैरसमजात अडकलेला आणि दुसरा भाग सत्याबद्दलच्या प्रचंड प्रेमामुळे अस्वस्थ. लवकरच जयदीप एखादं असं पाऊल उचलू शकतो की ज्यामुळे मंजूलाही त्याच्यावर संशय येईल आणि त्या संशयातूनच पुढचा मोठा स्फोटक ट्रॅक सुरू होईल. पाच प्रश्न. जाधव साहेब आणि शिंदे यांनी पुरावे लपवण्यावर काढलेली पुटे, त्यामागे राजकीय दबाव आहे का? उत्तर. नक्कीच. जाधव साहेब सत्याची फाईल कोर्टात ढकलत असताना त्यांनी केलेल्या हालचालीत ठळक राजकीय हस्तक्षेप जाणवतो. मंत्री साहेबांनी हात धुतल्यासारखं वागणं याचं मोठं संकेत आहे. आगामी एपिसोडमध्ये उघड होईल की सत्याच्या केसमध्ये अनेक मोठी नावं गुंतलेली आहेत आणि त्यांच्या विरुद्ध उभं राहिलं तर मंजूचं करिअर धोक्यात येणार. सहा प्रश्न. पप्पू शेठचा अचानक पोलीस स्टेशनमध्ये येणं हा फक्त कॉमेडी ट्रॅक आहे की त्याच्या मागेही खोल खेळी आहे? उत्तर. पप्पू शेठ वरवर बावळट दिसत असला तरी तो स्वतःचं राजकारण वाचवण्यासाठी पोलीस स्टेशनभोवती घुटमळतोय. त्याला माहीत आहे की सत्य मंजू संघर्षातून काहीतरी मोठं फुटणार आहे आणि त्याचा फायदा घेण्यासाठी तो पिच्छा पुरवतोय. लवकरच पप्पू शेठ एखाद्या महत्वाच्या साक्षीदाराला लपवून ठेवला होता हे उघड होईल. सात प्रश्न. सत्याला नेहमी भीती दाखवणाऱ्या वाघमारे मॅडमच्या मनात खरंच सत्याबद्दल काय भावना आहेत?
उत्तर, वाघमारे मॅडम आतून तुटलेल्या आहेत. त्यांना सत्याबद्दल एकीकडे दया वाटते, तर दुसरीकडे त्यांचं कर्तव्य त्यांना दयेमुळे डळमळू देत नाही. आगामी भागात एक मोठं भावनिक टकरावाचं दृश्य येईल, ज्यात वाघमारे सत्याला कडक शब्दांत हटकतील, पण त्यानंतर एकटी असताना रडताना दिसतील आणि ही दरीच कथानकाला आणखी खोल नेईल. आठ. प्रश्न, त्या जबाबाच्या कागदा मध्ये असं काय आहे की सगळे आपलं आयुष्य धोक्यात घालायला तयार आहेत? उत्तर, हे कागद फक्त एक केसशी संबंधित नाही, ते संपूर्ण घरावर परिणाम करणाऱ्या घोटाळ्याचं मूळ आहेत. कदाचित त्या कागदांमध्ये सत्याने केलेला गुन्हा नाही, तर सत्याला फसवण्यासाठी रचलेलं जाळं आहे. भविष्यात हे उघड होईल की त्या कागदांशी जोडलेलं नाव घरातल्या एखाद्या व्यक्तीचं असून तेच सर्वात मोठं शॉक ठरणार आहे. नऊ. प्रश्न, जयदीपने पुन्हा स्वतःला जाळून घेण्याची धमकी दिली, हा प्रेमाचा पुरावा की हातचं निसटणारं नातं वाचवण्याचा प्रयत्न? उत्तर, जयदीप मनातून तुटलेला आहे. त्याला सतत वाटतं की त्याच्यामुळे सगळं चुकतंय. पण सत्य हे आहे की हे नुसतं प्रेम नाही, एक खोल अपराधीपणा आणि अडकलेल्या नात्याचं ओझं आहे. लवकरच हे दिसेल की जयदीपचं मन कोसळत चाललं आहे आणि या मानसिक अवस्थेतून तो काहीतरी भयंकर चुकीचं पाऊल उचलू शकतो.